अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
रोटरी क्लब वैभववाडी आणि वाघबीळ वैभववाडी नगरपंचायतीच्या वतीने शहरात होत असलेल्या तीन दिवसीय वैभववाडी महोत्सवाचं शुक्रवारी सायंकाळी मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं. नगराध्यक्ष न्या माईणकर व रोटरी क्लबचे वैभववाडी अध्यक्ष संजय रावराणे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं.
वैभववाडी शहरात तीन दिवसीय महोत्सव येथील इमानदार प्लाझा इमारतीसमोरील पटांगणावरती होत आहे. याचं उद्घाटन शुक्रवारी सायंकाळी झालं. तत्पूर्वी शहरातील संभाजी चौक ते महोत्सव ठिकाणापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यानंतर नगराध्यक्ष न्या माईणकर, रोटरीचे संजय रावराणे यांच्या हस्ते मुख्य प्रवेशद्वारावरती फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यानिमित्तानं आयोजित केलेल्या रस्सीखेच स्पर्धा व विविध स्टॉलचं उद्घाटन शिवसेना नेते अतुल रावराणे, ज्येष्ठ नागरिक संचाचे तालुकाध्यक्ष शांताराम रावराणे यांच्या हस्ते झालं. पहिल्या दिवशी रस्सीखेच स्पर्धा, फुगडी स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झालेत. तसंच नगरपंचायतीच्या वतीने जाहीर करण्यात आलेले नऊ पुरस्कारांचा वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला उपनगराध्यक्ष संजय सावंत, मुख्याधिकारी सूरज कांबळे, माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे, उद्योजक गंगाधर केळकर, उद्योजक विजय तावडे, रोटरीचे सचिव प्रशांत गुळेकर, माजी अध्यक्ष संतोष टक्के यांसह विषय समित्यांचे सभापती, नगरसेवक व सर्व रोटरियन उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.